आणि यांनी दिलेले आश्वासन हे पाळावा. यांनी स्वतःहून विधानसभेच्या अगोदर घोषणा केली का आम्ही शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करू, सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्याला हमी भाव देऊ आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करू, हे यांनीच बोललेलं आहे. आणि यांच्या धोरणामुळे तो शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. यांचं धोरण चांगलं नसल्यामुळे शेतकरी दरवर्षी कर्जबाजारी होते, याला निसर्गही साथ देत नाही. आणि
निसर्ग कुठेतरी कोपलाय, आंदोलन आहे, पाऊस.
निसर्ग चालू आहे ना आता, पाऊस या पावसाळा नसताना सुद्धा पाऊस चालू आहे, म्हणजे निसर्गही कोपला आहे आणि शासनही कोपलं आहे, दोन्ही वर्ग कोपले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला मग आत्महत्या करण्याची पाळी येते. हे कारण आहे मेन याच्यातलं. हमी भाव मिळत नाही पिकल्यावर. आणि दुसरी गोष्ट त्यांना ज्या आशेनं हे करते त्या आशेनं पिकत नाही. आज एकरी 2 क्विंटलनं 3 क्विंटल सोयाबीन होत नाही, कापूस होत नाही, धान होत नाही. अशा बऱ्याचशा अडचणी शेतकऱ्याच्या मागं आहे.